तुम जिस स्कूल में पढ़ते हो उस स्कूल के हम लोग हेड मास्टर है. हम लोग ने हथियार कब के फेंक दिए, मगर आज भी चलाना भूले नहीं है. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला जबाब मिळेल.
कल्याणमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये गुंडगिरी. एपीएमसी मार्केटमध्ये गुंडगिरी करून विक्रेत्यांकडून केले पैसे वसुली. मेहनत करत नाहीत, गरिबांना त्रास देतात, गुंडगिरी करून पैसे उकळतात, अशा लोकांना तुम जिस स्कूल में पढ़ते हो उस स्कूल के हम हेडमास्टर है. हमने हथियार कब के फेंक दिए हैं, लेकिन चलाना भूले नहीं है. त्यामुळे येत्या काळात तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं उत्तर मिळेल, असा सज्जड दम शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी एपीएमसी मार्केटमध्ये गुंडगिरी करून विक्रेत्यांकडून पैसे वसूल करणाऱ्यांना दिला आहे. एपीएमसी मार्केटमधील युनियनच्या उद्घाटन प्रसंगी शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी हे भाषण केले आहे.
या कृषी बाजार समितीमध्ये आज गेल्या बऱ्याच वर्षापासून काही महिलांचा जे फुलं विकतात, फळं विकतात, त्यांचा मानसिक छळ आणि काही गुंडांनी त्यांच्याकडनं हप्ते घेण्याचं काम सराईत चालू होतं. त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी या जय हिंद कल्याण या युनियनचं उद्घाटन झालेलं आहे, त्याची स्थापना झाली आहे. या युनियनच्या माध्यमातून एवढंच कार्य असणार आहे की त्यांना सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत, त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावरती अन्याय होऊ नये ह्याकरता या युनियनचं उद्घाटन आणि स्थापना झालेली आहे. या ठिकाणी आपले मयूरजी पाटील आहेत, ते संचालक आहेत या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. ते वेळोवेळी ह्या सगळ्या गोष्टींसाठी आवाज उठवत असतात, त्यामुळे हे सुद्धा या युनियनच्या माध्यमातून सक्रिय राहणार आहेत. शैलेशजी तिवारी आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ह्या परिसरामध्ये हे जे कामगार दीनदुबळे जे कष्ट करणारे जे आया भगिनी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता या युनियनच्या माध्यमातून घेतली जाईल. हा हेच की आपण हे दादागिरी लोकांची छळवणूक करून जे कष्ट करतात त्यांच्याकडनं हप्ते गोळा करणं ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. ह्या गोष्टी आपण करू नये, त्यांना इशारा दिलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.